विद्येची देवता मा सरस्वती यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच गुरुजन वर्ग व माझे मित्रमैत्रिणी, आज मी आपणास डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी विनंती करते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथे व माध्यमिक शिक्षण अमरावती तर उच्च शिक्षण एडिनबर्ग ऑक्सफर्ड विद्यापीठ येथे झाले. भारतीय राजकारणात व सामाजिक कार्यात त्यांचे खूप मोठे योगदान आहे. ते घटना समितीचे सदस्य होते. तसेच तीन वेळा खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. या काळात ते केंद्रीय मंत्रिमंडळात कृषी मंत्री होते. शेतकऱ्यांसाठी त्यांनी निरनिराळ्या प्रकारच्या योजना राबविल्या. तसेच गरीब विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद छात्रालय सुरू केले. तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. आज या संस्थेचे अनेक वैद्यकीय, अभियांत्रिकी महाविद्यालय, शाळा व वसतिगृहे आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी भारत कृषक समाज या संस्थेची स्थापना केली व महाराष्ट्र केसरी नावाचे वृत्तपत्रही त्यांनी सुरू केले. अशा या महान व्यक्ती, समाजप्रिय नेत्याचे निधन 10 एप्रिल 1965 साली झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद.